सांगली श्रीमती लतिका गांधी फाउंडेशनच्या वतीने एम बी एज्युकेशन सोसायटीत वॉटर फिल्टर, संगणक भेट देऊन उत्कृष्ट सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहे. यावेळी एम बी एज्युकेशन सोसायटीच्या वतीने आभार मानण्यात आले आहेत. स्वर्गीय लतिका गांधी फाउंडेशनतर्फे एम बी एज्युकेशन सोसायटीच्या शाळेत विद्यार्थ्यांना पाण्याचे आरो फिल्टर आणि संगणक भेट देण्यात आले. या शाळेत सकाळ आणि दुपार सत्रात दोन हजार विद्यार्थी विद्यार्थिनी शिकतात, परंतु या विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती. त्याचप्रमाणे शाळेत संगणक कक्षही नव्हता. ही बाब लतिका गांधी फाउंडेशनचे अध्यक्ष कबीर मगदूम यांच्या लक्षात येताच फाउंडेशनतर्फे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना आणि स्टाफला पुरेसा पाण्याचा प्लांट आणि वीसपेक्षा अधिक संगणक असलेली लॅब देण्यात आली. फाउंडेशनचे संस्थापक मनोज गांधी यांच्या मार्गदर्शनातून ही देणगी देण्यात आली. यावेळी सेवानिवृत्त माहिती अधिकारी रंगराव शिंपुकडे, ज्येष्ठ पत्रकार चिंतामणी सहस्त्रबुद्धे, ज्येष्ठ निवेदक विजयदादा कडणे, नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सुप्रिया गांधी, शिक्षक अशोक थोरात, ज्ञानेश्वर वाघ, सागर पडियार, साहिल मगदूम, आसिफ मुल्ला, उमर गवंडी, शहनवाज फकीर, मैनुद्दीन बागवान, जकी पटेल, मुख्याध्यापक आसिफ शेख, हजरा पटेल, साजिस मगदूम उपस्थित होते. कबीर मगदूम यांनी आभार मानले.
आज स्वर्गीय लतिका गांधी फाउंडेशनच्या मार्फत Iqra English school, M B education society, त्याचबरोबर हिदायतुल इस्लाम या एज्युकेशन सोसायटीला सोसायटीमध्ये जवळपास दोन हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. येथील बहुतांश विद्यार्थी हा वर्ग हा गरीब आणि खालच्या वर्गातला म्हणजे गरीब विद्यार्थी आहेत. त्यांची सोय करण्यासाठी तिथं पाण्याची सोय नाही आहे. पाण्याचा पुरवठा होतो आहे, परंतु जरा पाण्याची व्यवस्था नसल्यामुळं ही बाब आम्ही लतिका गांधी फाउंडेशनचे अध्यक्ष कबीर मगदूम यांना सा सविस्तर सांगितली. त्याचबरोबर इथं कॅम्प्युटरची लॅबसुद्धा नाही आहे हे सुद्धा सांगितल्यानंतर त्यांना आम्ही त्यां त्यांनी त्यांच्याकडे आम्ही मागणी केली. त्या मागणीनुसार त्या मागणीला मान देऊन कबीर मगदूम व त्या फाउंडेशन सर्वांनी मिळून मनोज गांधी असतील, सहस्त्रबुद्धे असतील, कडणे असतील, या सर्वांना आमच्या मा मागणीला मान्य देऊन त्यांनी आम्हाला ताबडतोब आर ओ फिल्टर, ज्या फिल्टरमध्ये डेली एक हजार लिटर पाणी विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार अशा अत्याधुनिक पद्धतीचा फिल्टर त्यांच्या संस्थेमार्फत आज आम्हाला त्यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर जवळपास सतरा कॅम्प्युटर, ज्या जवळपास सहा लॅपटॉप आणि दहा पी सी आज त्यांनी आमच्या संस्थेला अवेलेबल करून दिले आहेत. त्या संस्थेचा एकच उद्देश आहे की गरीब विद्यार्थी या शिक्षणाच्या प्रवाहात यावा, जेणेकरून समाजात शिक्षणाची प्रगती व्हावी आणि विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये असा उद्देश ठेवून त्यांची संस्था आज त्यांच्या संस्थेने आज आम्हाला मदत केली आहे. तरी मी या सर्व संस्थेचे संचालक, अध्यक्ष आणि जे संस्थेचे संस्थापक आहेत त्यांना मी धन्यवाद देतो आणि असंच त्यांचं काम पुढं करत राहू यांची शुभेच्छा देतो.